तर नमस्कार, कशा आहात सगळे? स्वागत आहे आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये. अ, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर, ज्याचं नाव आहे sairaj sotekar. आणि हे बघताय तुम्ही, आम्ही तयारी करतोय धरणाची. आज आम्ही धरण लावतोय आणि हे आहेत माझे काका हरिश्चंद्र सोटेकर आणि हा आहे माझा भाऊ सोम सोटेकर.
दोन वाजता
आणि तुम्हाला दाखवतो, अ,
इथं अर्धा अडीचला टाकलो तर अर्धा तासा होते सगळा.
हा आहे माझा भाऊ रोहिदास. पगारा तुम्ही बघताय, हे एवढं मोठं धरण आहे जे आता आम्ही लावायला चाललोय. अ, ही आमची सावित्री नदी आहे, अ, पाठीमागे जंगल जेटी आहे. तर आम्ही पूर्ण या साईडला जाणार आहोत आणि गोल फिरून हे मोठं धरण लावणार आहेत.
आता आपली दोन व्यवस्था आहे असो मला लांब नको का बाहेर कुठं लावायचं तिथं.
हे एवढं मोठं जाळं आहे, म्हणजेच धरण आहे, जे आता आम्ही सोडवतो इथून आणि पगारामध्ये सगळं भरणार आहोत आणि धरण लावायला घेऊन जाणार आहोत. तर बघायला विसरू नका हा पूर्ण blog. तर कसे आहात सगळे? आपले blog बघताय ना, बघायलाच पाहिजे, कारण इथे मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि तुम्ही बघताय हे पाठीमागे आमची सावित्री नदी आहे, हे माझं गाव आहे. हा आहे रत्नागिरी जिल्हा आणि पलीकडे जो आहे तो आहे रायगड जिल्हा. आणि आम्ही आता धरण लावायला हे चाललेलो आहे. आज दुपारी आम्ही या भरलेल्या पाण्यामध्ये हे धरण लावणार आहोत आणि उद्या सकाळी आम्ही ते काढायला जाणार आहोत. बघूयात किती मच्छी आम्हाला काय काय मिळते. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. बऱ्याचशा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि अजून नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. नुकतंच हे चॅनल मी नवीन सुरू केलेलं आहे. अ, बरेच आपले फॅमिलीमध्ये सबस्क्रायबर आहेत आणि अजून सगळ्यांपर्यंत आपल्याला पोचायचं आहे. तर तुमची खूप मदतीची गरज आहे, साथीची गरज आहे. रोहिदास हाय कर सोम. आणि हा आमचा हर्षल नाना.
हॅलो.
<laughs> तुम्ही बघताय ही आहे सावित्री नदी. अ, महाडवरून म्हणजे अजून वरपर्यंत ही आमची नदी अ, पूर्ण त्या टोकाला बाहेर तुम्हाला दाखवेन. हरेश्वर साईडला जाते बाहेर, अ, अरबी समुद्रामध्ये. आणि ही आहे जंगल जेटी, फेरी बोट म्हणतो आपण त्याला. आणि इथून ते पलीकडे जाण्याचा हा मार्ग आहे, समोर तुम्हाला दिसतंय. ती बाजू म्हणजे रायगड जिल्हा आणि ही आमची बाजू म्हणजे रत्नागिरी जिल्हा. आणि ही सावित्री नदी आहे ती तरी पण एक दीड किलोमीटर ते दोन किलोमीटर एवढा लांब हिचं हे अंतर आहे. अ, बघताना आपल्याला जवळ वाटतंय पण खूप मोठं हे अंतर आहे. आणि अ, छोट्या गाड्यांपासून ते मोठ्या लक्झरी गाड्या, वॉलो इतक्या मोठ्या मोठ्या गाड्या या जंगल जेटीमधून अ, त्यांची ने आण केली जाते.
आणि आपण इथे बघतोय हे धरण जे आहे जाळं, ते किती भरलेलं आहे पगारामध्ये. तर एवढं सगळं आम्ही आता घेऊन जातोय आणि तिथे पुढे चिखल्यामध्ये जाऊन हे सगळं रोवणार आहोत आम्ही. आणि तुम्हाला बघायला मिळेल याची कशी प्रोसेस केली जाते धरणाची.
बोलतो मला का पाय पडून दे. अरे
तर आता हे चाललेले आहेत पगार घेऊन पुढे जेटीजवळ, आणि आम्ही आणि सोम चालत जाणार आहोत.
बोलू काय रे?
नाना हॅलो, नाही तर घोलपाटशील. दिशा दाखव त्याला, दिशा दाखव. कामा माते की एकविरा माते की गणपती बाप्पा. आणि आहे वेशवी बागमांडला फेरीबोट सेवा. हे आहे फेरीबोट सेवा. अवंतिका हिचं नाव आहे, हिचं ऐश्वर्या नाव आहे आणि ते आहे तिचं शांतादुर्ग नाव आहे. तुम्ही बघताय. काल रात्री पण आम्ही पागायला आलो होतो, थोडीफार मच्छी आम्हाला मिळाली. ते बघताय ते आमचा गाव आहे वाल्मिकीनगर. हा पाठीमागे सगळा डोंगर, त्या साईडला समोर तुम्हाला दिसतंय ब्रिज वगैरे, ते आहे अरबी समुद्र. बाहेर गेल्यावर तो कॉर्नरचा आहे आपला श्री क्षेत्र हरिहरेश्वर. समोर आहे बागमांडले गाव आणि हे आहे मोठं एक जहाज जी मातीची मायनिंग केली जाते या साईडला आणि माती बाहेर अरबी समुद्रात एका मोठ्या जहाजावर घेऊन गेली जाते. या साईडला तुम्ही बघताय हे पूर्ण खाजण आहे. आम्ही खेकडे पकडायला या साईडला जातो आणि एकदम मोठी काळी खेकडे आम्हाला पाहिजे असतील तर आम्ही त्या साईडला शिपोळे गाव आहे, त्या शिपोळे गावाच्या पाठीमागे गोबेरी म्हणतात, जिथे पूर्ण खाजण आहे, मगरी आहेत आणि आसपास बघत आणि आसपास बघितलं तर तिथे काहीच नाही आहे, घरं वगैरे गावाच्या पुढे गोबेरी आहे फक्त, सुमसाम एरिया आहे, खाजण आहे खूप मोठं, जिथे जिथे मोठी मोठी काळी खेकडी मिळतात.
आणि आतमध्ये खूप मोठी ही खाडी आहे, अ, मगरी पण आहेत. आणि आम्ही कधी जाळाला गेलो किंवा टन म्हणतात मोठं जाळं, ते आम्ही घेऊन गेलो तर आम्हाला एकदम आतमध्ये एक तासाभराच्या अंतरावर जावं लागतं.
चढ तर चढ काय आपण घेऊन त्या अंगात काटे कोण ना संडासला बसून.
अरे भाऊ, तुला पण यायचं आहे असं सेम वरती?
अरे काल्या परशील ए ए काल्या, आपल्याला जमत नाही आता ही खलास. ए काल्या, आपल्याला जमत नाही आता, येऊ नको परशील.
बाय.
काय पण बघ.
ए,
अरे ते ढकलून टाकेल हरकत बघ तुला. हरकत ढकलून टाकेल.
दे, दे.
एक पाऊल लांब टाक.
दे बघ, खालती बाजूला ठेव पाय.
काली आता आपल्याला जमत नाही.
हो, तुझा सुद्धा आता नाही.
अटकला काय अटकला.
बघितलात तर अशा प्रकारे इथे नदी असते आणि हा जो काही ड्रायव्हरला असतो तो अशा प्रकारे घेतो. बघूया आपण पुढे. आता ही कालवं आम्ही सकाळी गेलो होतो भाटीवर, तिथून आम्ही ही कालवं टिपून आणली आहे. गरम पाणी करतोय, त्याच्यामध्ये ही कालवं टाकून उकडलेली कालवं आता मोडणार आहोत.
किती आले आले निघालेत काय सांगितलं तुला? सांगितलं मग पीठ होत्या ना.
ही कालवं आम्ही सकाळी जाऊन भाटीवरनं घेऊन आलो.
तर मग माणसाला मागवलं ना.
ही उकडलेली कालवं आहे, ती उकडायला टाकलेली पाण्यामध्ये.
अरे सांगितलं मागवला. अरे साई गेली ना बघ.
आणि ही जी आहे ही कालवं चुलीमध्ये टाकली आणि भाजलेले कालवं आहे, हे खायला खूप
तो अरे तो कोण तो साई.
काही काय घेऊन झोपतो.
मजा येते. आणि ह्याची चव आहे ती कमाल चव असते, ती तुम्हाला मुंबईला कुठेच मिळणार नाही.
होय. ते जाईल नाही तर मग आलो घरी.
हा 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 एक नंबर चव आहे कालवाची. उकडल्यापेक्षा ही भाजलेली कालवाची चव म्हणजे स्वर्ग, काय शब्दच नाही या चवीबद्दल. आणि अजून भरपूर.
तुम्ही बघू शकता ही कालवा हे बघा, मी इथं टाकलेली आहे पागाळात.
आणि भोजनानंतर एकदम भारी टेस्ट, एकदम एक लव
बोल नको.
या.
पुढे तुम्हाला कंटिन्यू दाखवतो बघा. हे बघा, हे असं कालवा आहे. हे भाजल्यानंतर आपोआप जे आहे ते याचं तोंड ओपन होतं. मुंबईला काही ठिकाणी तुम्हाला कालवं जे बघायला मिळतात ती वेगळ्या रीतीने मोठी केली जातात, ते मी तुम्हाला आता सांगू शकत नाही. पण आमच्या गावी आहे ते आम्ही आता ओरिजिनलच खातो. तर इथे कालवा आहे ते आता आम्ही सकाळी जाऊन घेऊन आलो आणि हे भाजून हे असं कालवून तयार आहे. आणि हे खायला खूप म्हणजे खूप मजा येते. आणि मुंबईत कुठेच ही गोष्ट आहे ती अनुभवायला मिळत नाही. काही नवी मुंबई ठिकाणी आहे किंवा कुलाब्याला वगैरे तुम्हाला हे बघायला मिळेल, पण इतरत्र मुंबईमध्ये कुठेच तुम्हाला हे कालवा हा प्रकार बघायला मिळणार नाही. भूत आणून म्हणजे पालापाचोळा असतो जंगलातला, तिथे हे भाजले जातात. आता मी इथे शॉर्टकटमध्ये चुलीजवळच भाजतोय. आणि बाकीची हे कालवं आहेत ती गरम पाण्या याच्यामध्ये टाकल्यानंतर तशी ती उकडली जातात आणि ती फोडून त्याचा रस्सा सुका फ्राय वगैरे केला जातो. आता मी हा जो कालवा आहे हा रेडी झालेला आहे, मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे. त्याची जी चव आहे ती कमाल आहे, एक नंबर. आता थोड्या वेळाने आता आम्ही धरण करून आलेलो, तिकडे पाणी वटायला सुरुवात झाली. आता तिथे धरण लावायला जाणार आहोत, बांबू वगैरे लावायला जाणार आहोत. ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, या ब्लॉगमध्येच बघायला मिळेल, आपण बघूया. तर पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहोत आणि आत्ता आम्ही चाललोय धरण लावायला. आणि ही आमची पायरी आहे, आम्हाला इथून उतरावं लागेल या अशा प्रकारे. आणि आता नाना उतरणार आहे, आपण बघूयात <laughs> नाना कसा उतरतोय. आणि साधं सोपं काम नाही आहे. काही कारणास्तव आम्हाला इथून उतरणं शक्य झालं नाही, कारण तिकडे खूप चिखल आहे, खाली डीप आहे. आता आम्ही पुन्हा प्लॅन चेंज झालेला आहे. पगार बहुतेक तो फिरवतोय आणि आम्ही पगार फिरवून तिथून उतरणार आहोत. आणि हे खूप रिस्की काम आहे, मोबाईल सोबत घेऊन जात नाही. आणि असं नाही आहे की मी कुठली गोष्ट करताना फक्त त्यांचा व्हिडिओ करतोय आणि मी बाहेरून मजा बघतोय किंवा तुम्हाला दाखवतोय. आम्ही आहोत जातीचं कोळी आणि हा एक्सपेरिमेंट नाही आहे, ही आमची लाईफ आहे आणि आमचा व्यवसाय आहे आणि स्वतः आम्ही हा धंदा करतोय ते तुम्हाला बघायला मिळते. आणि स्वतः मी पण जाणार आहे. हे सगळं करताना ही प्रोसेस खूप डेंजर आहे, साधं सोपं हे काम नाही आहे. सो बघूया <laughs> पुढे पुढे काय होतं आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करेन.
नाना उतरतोय, आपण बघूया. नाना इथे ऑल ऑल the best कर इथे बघून.
खालच्या खालच्याला पाय
नाना
कोणता हा
खालच्या खालच्या उचलून ना खालच्या.
खालचा पाईप पकड.
हा
तो पण आहे तूच आहो.
पाय का डावा पाय का यो
जाऊन दे, ते जाणार नाही.
नाना इथे बघ, ऑल the best कर, ऑल the best.
काय वाटतं बे चांगली आहे ते. हो उतरलो.
अरे इथे बाय इथे आठ काढ वर जरा
हा तू हात नको म्हणून
हे आता मी इथे बांधलेलं आहे जाळं.
हे बाहेर रोजा पकडा
मी पण खाली उतरलो आणि आता पाण्यात आहोत.
थांब तंबाखू तर कोण आहे मी येत आहे ना.
आता आम्ही सुरुवात करतोय. बाकीचं जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. तर आता तुम्ही बघताय आम्ही कुठून स्टार्ट केलं होतं हे धरण बांधायला. सूर्यप्रकाशामुळे दिसत नाही व्यवस्थित. तुम्हाला दिसत असेल आम्ही कुठून ते बांबू रोवत रोवत तिथपर्यंत आलेलो आहे. आता इथे आम्ही असं हे थोडं अजून खाजण आहे तिथे जाणार आहोत आतमध्ये. मोबाईल काढता आला नाही पाण्यामुळे आणि शक्य नव्हतं, कारण मी स्वतः देखील ही जाळी आहे ती मोकळी करत होतो आणि हे सगळे पाण्यामध्ये उतरले होते कमरेपासून खालती एवढं पाणी होतं आतमध्ये. पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
हो साफ करा पाहिजे.
हाय, तर आता आम्ही आलो होतो ही पाठीमागे या साईडला स्मशानभूमी आहे. आम्ही तिथपर्यंत जाळं लावत गेलो आणि या साईडला नाना आहे, सोम आहे आणि रोहिदास दादा आहे, ते काम करतायत. आता तुम्हाला वाटलं असेल मी इथे बसलो का, तर काय नाही, मी थोडंसं इंजर झालं आहे. खाली जाळी लावा, दगड लावताना कालवळाची मोठी मोठी दगडी टाकत होते. दगडी टाकत असताना माझा हात कापला ह्या साईडला आणि ह्या साईडला हा बोट पूर्ण एवढासा फाटला आहे आणि बरंचसं तिथे रक्त <laughs> माझा रक्तपात झाला आहे आणि <laughs> त्यामुळे मी थोडंसं इथे येऊन बसलो आहे. आणि आता हे बघा इथे हे काम चाललं आहे. मला बरं वाटतं आहे. थोडंसं घरी जाऊन आता बँडेड वगैरे लावलं की त्याच्यानंतर परत आम्हाला रात्री यायचं इथे, नाईट आऊट करायचं आहे पूर्ण. आणि सकाळी पाणी वटल्यानंतर बघायला मिळेल काय होते ते तुम्हाला दाखवतो. आणि अशा प्रकारे संध्याकाळ झालेली आहे आणि मी अजूनही पगारात थांबलो इथे. पाठीमागे नाना, सोम आणि रोहिदास आहेत. ते पूर्ण जाळं आहे ते तिथपर्यंत, त्या कोपऱ्यापासून ते इथपर्यंत आता पॅक करत आलेले आहेत. आणि आता मी इथून पुढे चाललो आहे या दिशेला, जेटीच्या तिकडे. तिथे उतरून मी त्या तिथून चालत येणार आहे जाळं पॅक करत करत एकटा. आता मी ते बसलो होतो कारण हाताला माझ्या दुखापत झाली होती, हात फाटला आहे, रक्त खूप येत होतं. तर म्हटलं पुन्हा तुम्हाला दाखवूया हा व्ह्यू. आणि आता मी चिखलात चाललो, तो शूट करू शकत नाही. पुढचं जे शक्य होईल ते शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. Thank you. तर हॅलो, रात्रीचे दीड वाजता आम्ही आलो होतो जाळं लावायला, जाळं उठवायला आलो होतो. त्यानंतर जाळं लावेपर्यंत आम्हाला तीन वाजले. तर तीन वाजल्यानंतर आम्ही परत पुढे जाळं कमी पडत होतो म्हणून फाऱ्या म्हणतात ते पण एक जाळं आहे, ते पुढे <laughs> लावून आलो, जॉईन करून आलो. आणि आत्ता झालेलं आहे साडेतीन आणि मी माझ्यासोबत आहे माझा काका हरिश्चंद्र सोटेकर, त्याचा मोठा मुलगा सोम सोटेकर आणि आहे रोहिदास वेंदरकर आमचा भाऊ. तर आम्ही आत्ता खूप मेहनत केली, जाम थकलो आहे अजूनपर्यंत जागेत रात्रीपासून, कारण इथे लक्ष द्यावं लागतं. एक आपण वॉचमॅनसारखं लक्ष ठेवतो तसं याच्यावर लक्ष द्यावं लागतं, कारण हे खूप मेहनतीचं काम आहे. आणि आता भरती जी होती ती संपून ओटी सुरू झालेली आहे. आता ओटी संपायला सकाळचे सहा साडेसहा होतील. त्याच्यानंतर आम्हाला चिखलामध्ये अर्ध्या कमरेपर्यंत उतरावं लागणार आहे आणि तिथे जाऊन जी मच्छी जी काय जाळ्याजवळ असेल ती आम्हाला मिळेल. पण जमलाच तर व्हिडिओ बनवेन, कारण चिखलामध्ये जाऊन व्हिडिओ बनवणं शक्य नाही. तरी पण मी प्रयत्न करेन व्हिडिओ बनवण्याचा आणि तुम्हाला दाखवण्याचा. जर
कसे भेटते जाळाला आणि कसं जाळं लावलं, कसं तुम्ही मच्छी पकडतो ते सगळं दाखवतो.
आणि हे सगळं डिपेंड करतं ते उधाण, भांग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा समा, भरती ओटीचा, त्याच्यावर हा सगळा खेळ डिपेंड आहे. आणि खूप थंडी भरपूर आहे, त्या थंडीत देखील आम्ही पगारामध्ये जाऊन जाळं उठवून आलेलो आहोत. आता आम्ही गरम गरम चहा घ्यायला जातो आहे. त्याच्यानंतर पुढचा blog हा तुम्ही बघा, कंटिन्यू करा आणि नक्कीच हा तुम्हाला blog आवडेल. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि खूप धमाल येणार आहे या व्हिडिओमध्ये.
सकाळी मच्छी,
चलो बाय.
उजळ उजळल्यावर सांग बोल मच्छी बघायची.
सकाळी मच्छी बघायची.
ओके.
अरे कसं व्हिडिओ करतो ते?
तर बघितलं, एवढी आम्हाला मच्छी मिळालेली आहे, भरपूर मच्छी आहे, चांगली आहे, कारण आम्ही धरून उठवतो.
ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ, बांध भरा, बांध बांध.
तर याच्यामध्ये भरपूर आहे, चांदावला आहे, बाल आहे, हे मोठे bhoit आहेत,
एक तांदळे बांध भरा, दोन तीन भरा, दोन तीन भरा, ते मोठे भरा, बांध बिन बांध भरा, तांदळे भरा मोठे.
पालू पिलू
ए बांध भरा, बांध बिन भरा.
आणि हे आपण हे काय ते
ए अर्जुन, ए अरे भैर्या, काय
हो भरा हो, ते बांध भरा हो.
हा बांध भरा, भरा.
ती झाली तरी बोळ्या का दोन हाती का ते हातावरती एक.
हा भरा भरा,
ए अरे ते हातावरती बोरी का.
व्यवस्थित टाका, व्यवस्थित टाका, लागेल लागेल, टाका पण दोन तीन. ते तांदळे पण टाका.
आज आम्ही धरणात गेलो होतो, तर तिथे हा धरणात एक अर्धा ते एक किलोच्या वरचा खेकडा आहे हा, आपट्या किलो याला म्हणतात आणि एवढं मोठं आहे, त्याच्या रांगे आहेत. आणि ही मादी आहे, तुम्ही बघू शकता, ही मादी आहे. कसं आहे. तर गाईज, आजचा blog तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.